अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या एका खूप अशा आगळ्या वेगळ्या एका ब- ब्लॉगमध्ये, कारण आजपर्यंत आपण असा एकही व्हिडिओ बनवला नाही. आजचा जो व्हिडिओ आहे तो खास आपल्यासाठी आहे, कारण मी तो अनुभव घेऊन आलेलो आहे, म्हणून तुम्हाला तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करतोय. कारण अं, आज ज्याचं ट्रेंडिंग सुरू आहे, ज्याचं तुफान नाव चर्चेत आहे, असा छावा चित्रपट. सलाम, हॅट्स ऑफ you. मी काय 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 सांगू, शंभर तोफांची सलामी. विकी कौशलजीने जे काही काम केलेलं आहे ह्या सिनेमामध्ये आणि ज्या अ, जे कॅरेक्टर केलेलं आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं जे कॅरेक्टर त्यांनी जे प्ले केलेलं आहे ह्याच्यामध्ये, अक्षरशः अंगावरती प्रत्येक मोमेंटला शहारा आणणार आहे. जर आपल्याला जर पाठीमागचा जर इतिहास पाहायचा असेल, तो अनुभव जर बघायचा असेल, तर हा चित्रपट सहकुटुंब एकदा नक्की बघा. दुसरे सिनेमा बघण्यासाठी आपण आपल्या फॅमिलीसोबत जातो, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे पुत्र आहेत, ज्यांना आपण छावा संबोधून असं बोललो जातो, ते आपले सर्वांचे छत्रपती संभाजी महाराज, त्यांचा सिनेमा आलेला आहे. काहीतरी नवीन पिढीला शिकण्यासारखं आहे. कोण होते छत्रपती संभाजी महाराज, काय त्यांचा पराक्रम आहे, काय त्यांनी ह्या महाराष्ट्रासाठी बलिदान दिलेलं आहे, हे आपल्या मुलांना बघण्यासाठी, पाहण्यासाठी एकदा अवश्य त्यांना हा सिनेमा दाखवा. त्यांच्या लक्षात आलं पाहिजे आपण कुठल्या दिशेने वाटचाल करतोय. कारण आज खऱ्या अर्थाने आपल्या मुलांना योग्य ते शिक्षण देण्याची गरज आहे आणि ती ह्या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या मुलांना ते योग्य शिक्षण मिळणार आहे. मित्रांनो, एक महाराष्ट्रीयन म्हणून मला जे अभिमान जे वाटतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल, आता माझा हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर अनेकाची जळून खाक होईल, मला नको त्या गोष्टी बोलल्या जातील, मला नको ते टार्गेट केलं जाईल, पण परवा नाही. मी पहिलंही स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ज्या मातीत आपण राहतो त्या मातीचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. ज्या मातीसाठी, ज्या महाराष्ट्रासाठी ज्यांनी आपलं रक्त वाहिलं, ज्यांनी बलिदान दिलं, ते आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र सं छत्रपती संभाजी महाराज, त्यांचा महाराष्ट्र आहे हा. त्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतो. असे अनेक शूरवीर पराक्रम जे झालेले आहेत, ज्यांनी ह्या महाराष्ट्राच्या मातीसाठी ज्यांनी अं, आपलं बलिदान दिलेलं आहे, त्या सर्वांना ह्या ठिकाणी मी सलाम, हॅट्स ऑफ you करतो, मानाचा मुजरा करतो. कारण जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे ह्या चित्रपटाच्या बाबतीत.
लक्ष्मण सरांनी जे काही फिल्म डायरेक्ट केलेली आहे आणि ह्या फिल्ममध्ये ज्या प्रत्येक कलाकारांनी जे काम केलेलं आहे, हंड्रेड अँड अबोव पर्सेंट त्यांनी त्यांचं परिपूर्ण ह्या चित्रपटामध्ये दिलेलं आहे. मित्रांनो, ज्यांनी वयाचे पन्नास वर्ष हे स्वराज्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दिले ते आज तुमचे आमचे सर्वांचे राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सुपुत्र छत्रपती संभाजी महाराज, ज्यांच्यावरती हा पूर्ण सिनेमा तयार करण्यात आलेला आहे. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं त्या वेळेला औरंगजेब सुद्धा म्हणाला होता, ए ऊपर वाले, जन्नत के दरवाजे खोल के रखना, क्योंकि तेरे घर छत्रपती शिवाजी महाराज जैसा एक शेर आ रहा है. म्हणजे गेल्याच्या महाराज हयात नसतानाही त्यांच्या पाठीमागे ज्यांना कौतुक वाटायचं, ज्यांना अभिमान वाटायचा, ते आमच्यासारखे मावळे होते. आज त्यांच्यामुळे हा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणून गाजलेला आहे. ह्या मातीमध्ये ज्यांनी आपलं रक्त सांडलं आहे ते आमचे छत्रपती संभाजी महाराज. मी परत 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 ते सांगतोय की विक्की कौशलने असा तुफान अभिनय केलेला आहे. मित्रांनो, एकदा तुम्ही जाऊन बघा, ज्या वेळेला त्याच्या त्या चित्रपटामध्ये जो सीन आहे, ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराज महाराजांच्या सिंहासनाकडे बघतात त्या वेळेला ॲटोमॅटिकली त्यांना म्हणजे ॲटोमॅटिकली डोळ्यात पाणी येतं. लक्ष्मण हेटेकर सरांनी सांगितलं की ज्या वेळेला आम्हाला हा सीन शूट करायचा होता त्यावेळेला आम्ही सगळ्यांना सांगितलं होतं की आपल्याला हा इमोशनली पूर्ण सीन आपल्याला शूट करायचा आहे. त्या वेळेला विकी कौशलजीच्या डोळ्यात ॲटोमॅटिकली पाणी आलं होतं. ते ॲटोमॅटिकली दोन ते तीन वेळा रडले होते. त्यांना असं वाटायचं, म्हणजे प्रत्येक ज्युनियर आर्टिस्ट सहित त्यांना वाटलं की हा जो काही महाराज तिथे येऊन जे बसले कसे बसले असतील सिंहासनावरती, काय अनुभव आहे तो, काय एक एक कलाकाराने त्याचं हंड्रेड अँड अबोव पर्सेंट त्या कॅरेक्टरला दिलेला आहे. मी मुद्दामून काही मुद्दे तुमच्यासाठी लिहून आणलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जे आहे, ज्या वेळेला मुघलांचं राज्य होतं त्यावेळेला तुम्ही तो सीन बघा, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे एक अंगार होते. अंगार म्हणण्यापेक्षा एक चिंगारी होती, ज्यांच्या चिंगारीने छत्रपती शिवाजी महाराज हे अंगार होते, ज्यांच्या चिंगारीने मुघलांचं अख्खची अख्ख रान जळालं, ज्यांना पळती भुई सपाट झाली. ते स्वराज्य व्हावे हीच आमच्या श्रीची इच्छा होती.
हा तर सीन जर तुम्ही जर पाहिला मित्रांनो तर तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. जे ज्या वेळेला हा भोरला भोरवाड्यामध्ये हा सीन शूट करण्यात आलेला आहे, ज्या वेळेला त्याच्या त्या सीनमध्ये हे नव्हतं सुद्धा जे तुम्हाला मी बोलून दाखवतोय. ओम नमो पार्वते पत, ओम नमो पार्वते पत, हर हर महादेव हा सीन त्यांना शूट करायचा होता. वन टेक शॉट ओके झालेला आहे. त्याच्यामध्ये पाचशे ज्युनियर आर्टिस्ट होते, त्याच्यामध्ये त्यांना ते पूर्ण क्राऊडमध्ये तो सीन शूट करायचा होता. आणि ज्या वेळेला तो सीन शूट केला त्यावेळेला प्रत्येकाच्या अंगावरती काटा फुटला होता. असा हा सीन होता मित्रांनो. असे बरेच काही मुद्दे मी तुमच्यासोबत आज शेअर करण्यासाठी आलोय. जाता जाता मित्रांनो एकच तुम्हाला सांगतोय, आपण असे अनेक आजपर्यंत फॅमिली सिनेमा पाहिलेले आहेत, बरेच अशा सिनेमामध्ये आपण आपलं पूर्ण परिवाराला घेऊन गेलो आहोत. हीच ती वेळ आहे आपल्या मुलांना इतिहास दाखवण्याची. आपले छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, छत्रपती संभाजी महाराज कोण होते, छावा म्हटलं की छत्रपती संभाजी महाराजांना का म्हटलं जायचं, हे पूर्ण इतिहास जर आपल्या मुलांना जर शिकवायचा तर हा सिनेमा एकदा नक्की आपल्या सहपरिवारासोबत जाऊन बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि जाता जाता सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचंय ओम नमो पार्वते पत, हर हर महादेव. धन्यवाद.